नमस्कार, Anushka's Homemade Recipe चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत केक. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरही क्लिक करा, त्यामुळे मी शेअर केलेली रेसिपी तुम्हाला सगळ्यात आधी बघायला भेटेल. आपण इथे एका मिक्सरच्या भांड्यात एक अंडं फोडून घेणार आहोत. त्यानंतर एक कप साखर घालायची, पिठी साखर, आणि मिक्सरला हे फिरवून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण घालणार आहोत अर्धा कप तेल, ते मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. त्यानंतर दीड कप मैदा घालायचा आहे आपल्याला आणि one teaspoon baking powder, half teaspoon baking soda, एक कप दूध घालायचं आहे. चार पाच थेंब व्हॅनिला इसेन्स घालायचे आणि तीन ते चार मिनटं मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. एका कुकरच्या भांड्याला तेल लावून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण तयार केलेलं केकचं बॅटर ह्यामध्ये घालणार आहोत. तुम्ही पाहू शकता एकदम परफेक्ट बॅटर तयार झालेला आहे. असं टॅप करायचं आहे, त्यामुळे त्यामधले बबल्स निघून जातात. त्याआधी मी इथे एका कुकरमध्ये मीठ आणि स्टँड ठेवून दहा मिनटं अगोदर प्री हीट करण्यासाठी ठेवले होते. हा केक तीस ते पस्तीस मिनिटात बेक होतो. कुकरची शिट्टी आपल्याला काढून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता खूप सुंदर असा कलर आला आहे केकला. सुरीच्या साहाय्याने आपल्याला बेक झाला का नाही पाहायचा आहे. मी इथे व्हिप क्रीम घेतलेली आहे एक कप. ब्लेंडरच्या साहाय्याने आपल्याला व्हिप करून घ्यायची आहे.
ही क्रीम व्हीप करायला दहा ते पंधरा मिनटं लागतात आपल्याला. तुम्ही पाहू शकता एकदम परफेक्ट व्हीप क्रीम तयार झालेली आहे. इथे केक थंड झालेला आहे, आपण तो काढून घेऊया. हे बघा, पाठीमागणंही केक अजिबात करपलेला नाही, किती सुंदर कलर आलेला आहे. दोन तीन लेअरमध्ये केक कट करून घ्यायचा आहे. हे पहा किती छान जाळी आलेली आहे. खाली इथे डिशला थोडीशी व्हीप क्रीम लावून घ्यायची आहे, त्यामुळे केक सरकणार नाही. त्यानंतर शुगर सिरप घालणार आहोत आपण. मी इथे अर्धी वाटी पाणी आणि दोन चमचे पिठी साखर घेतली होती शुगर सिरप बनवण्यासाठी. त्यानंतर आपण पहिल्या लेअरवरती व्हीप क्रीम लावून घेणार आहोत. त्यानंतर दुसरं लेअर द्यायचं आहे आपल्याला. परत आपण केकवर शुगर सिरप घालणार आहोत.
मी इथे जे घरात जुने कार्ड असतात त्याने मी फिनिशिंग केलेली आहे. हे कार्ड पाण्यात बुडवायचं आणि नंतर केकवर फिनिशिंग करायची आहे. तुम्ही पाहू शकता खूप छान अशी फिनिशिंग होते या कार्डनी. मी इथे एका दुधाच्या पिशवीत क्रीम भरून त्याला नोझल लावलेला आहे आणि त्याने डिझाईन करणार आहे केकवर. त्यानंतर इथे चोको चिप्स घालणार आहोत आपण त्यावर. तुमच्याकडे नसले तरी चालेल. रेसिपी आवडल्यास कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.